नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवळे तुमचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी आणि पालकांचा त्या ठिकाणी कॉल येतोय की सर, आम्ही काउन्सिलिंग कुठं जॉईन केलेली नाही आहे, आम्हाला त्या ठिकाणी तुमच्याकडे choice filling करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, choice filling करण्यासाठी एक स्पेशल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाईल. जरी तुम्ही कुठे choice filling केलेली नसेल आणि आमच्याकडे जर choice filling तुम्हाला करायची असेल तर असे विद्यार्थी दिलेल्या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क करू शकता. तर चॉईस फिलिंगसाठी फीस किती आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात सांगूया. त्याचबरोबर त्या ठिकाणी कोणते विद्यार्थ्याकडून choice filling करताना काही त्या ठिकाणी चुका होत आहेत, तर त्या कोणत्या चुका आहेत नेमकं ज्या विद्यार्थ्याकडून होत आहेत त्याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी आणि पालक आहेत ज्यांचा कॉल आला होता की सर, आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे, आम्ही खेडेगावामध्ये त्या ठिकाणी राहतोय किंवा नेट कॅफे दूर आहे किंवा मग वेळ नाही आमच्याकडे, प्लीज आमची choice filling करता का? तर विद्यार्थी मित्रांनो, चॉईस फिलिंगसाठी तुमच्यासाठी एक स्पेशल आपण एक नंबर देणार आहोत. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही choice filling करू शकता. त्याचबरोबर त्या ठिकाणी choice filling बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी गाईडसुद्धा केलं जाईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, choice filling करणं हे तर ठीक आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी राऊंडचे रूल्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण पहिल्या राऊंडमुळं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी कुठंतरी नुकसान येणाऱ्या राऊंडमध्ये कसं होऊ शकतं ही माहिती तुम्हाला त्यावेळेस सांगितली जाईल. कारण खूप सारे विद्यार्थी आहे, पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं आणि जर त्यांनी ते जॉईन केलं तर त्यांना चौथ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी अडचण निर्माण होते. चौथ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी त्यांना जाता येत नाहीये. जर जायचं असेल तर कसं जायचं, तर संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी सांगणार आहोत. कारण विद्यार्थी मित्रांनो, choice filling बरोबरच राऊंडचे रूल्स, कॉलेज जॉईन करायचे की नाही करायचं हे सुद्धा त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहे. कुठपर्यंत तुम्ही राऊंड्समध्ये भाग घेतला पाहिजे किंवा मग जे काही बाउंड्रीवर स्कोर असणारे विद्यार्थी आहेत त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, त्यांनी BHMS टाकायचे की नको टाकायचं आहे, BMS त्यांना भेटू शकतं का, तर असंख्य असे काही प्रश्न असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या choice filling बरोबर हे प्रश्न सुद्धा तुमचे त्या ठिकाणी मार्गी लावले जातील. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे choice filling करायची असेल, राऊंड 1 साठी त्या ठिकाणी 500 फीस आहे. राऊंड 2 मध्ये choice filling करायची त्यासाठी 500 आणि राऊंड 3 सुद्धा, राऊंड 3 मध्ये जर choice filling आमच्याकडे करायची असेल तर त्यासाठी सुद्धा 500 फीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही फीस आहे ही तुम्हाला राऊंड वाईज पे करायची आहे, वन टाइम पे करायचं काम नाही. राऊंड फर्स्ट आहे, पहिल्या राऊंडमध्ये आमच्याकडे जर choice filling करायची असेल, आता पहिला राऊंड चालू आहे, जर आमच्याकडून त्या ठिकाणी choice filling करून घ्यायची असेल तर 500 रुपये पेमेंट त्या ठिकाणी करायचे आहे. ज्यावेळेस दुसरा राऊंड चालू होईल त्यावेळेस सुद्धा 500 रुपये पेमेंट करायचे आणि त्या दुसऱ्या राऊंड वेळेस त्या ठिकाणी जी काही पेमेंट आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे.
आणि ज्यावेळेस राऊंड 3 चालू होईल आणि जर आमच्याकडून choice filling करायची असेल राऊंड 3मध्ये तर त्यावेळेस सुद्धा 500 रुपये त्यावेळेस पे करायचे आहे ज्यावेळेस राऊंड 3 चालू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस choice filling साठी तुम्ही कॉल करणार आहात त्यावेळेस अगोदर तुम्हाला एक प्रेफरन्स लिस्ट जी आहे, जी आम्ही विद्यार्थ्यांना आमच्या ऑफलाईनचे जे काही विद्यार्थी आहे किंवा ऑनलाईनचे जे काही विद्यार्थी आहे किंवा मग पेड ग्रुपमध्ये जे काही विद्यार्थी जॉईन झालेले आहे, स्पेशल पेड ग्रुप त्यामध्ये विद्यार्थी जॉईन झालेले आहे, तर या सर्व ग्रुपवर जी काही आपण प्रेफरन्स लिस्ट टाकलेली आहे स्टँडर्ड सिक्वेन्स BMS कॉलेजेसचा, हॉस्टेलनुसार, फीसनुसार, त्याच्यानंतर कॅम्पसचा विचार करता, तिथल्या फॅकल्टीचा विचार करता, एरिया ऑफ इस्टॅब्लिशमेंट, त्यानंतर जिल्ह्यापासून अंतर, अशा अनेक बाबी लक्षात ठेवून आपण जी काही एक सिक्वेन्स तयार केलेला आहे तो सिक्वेन्स तुम्हाला त्या ठिकाणी पाठवला जाईल. डिटेल माहिती तुम्हाला शेअर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणते कॉलेज नको आहे ते तुम्ही त्या ठिकाणी त्या नंबरवर कॉल करून सांगायचं आहे आणि ते सर तुमची त्या ठिकाणी choice filling करून देतील. त्यांना फक्त सांगायचं आहे की सर मला हे कॉलेज नको आहे आणि हे कॉलेज माझं वर टाका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी फक्त 500 रुपये एवढे ठेवण्यात आलेले आहे. जरी तुम्ही नेट कॅफेवर जरी फॉर्म फिलअप त्या ठिकाणी केला तर 200 कमीत कमी त्या ठिकाणी फीस तुमच्याकडून आकारण्यात येते. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे काही 500 फीस आहे याच्यामध्ये जो काही प्रेफरन्स लिस्ट आहे ती आमच्यामार्फत तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करण्यात येईल. ती प्रेफरन्स त्याचबरोबर तुमची choice filling सुद्धा आमच्याकडूनच त्या ठिकाणी करून दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये प्रेफरन्स लिस्टची जी काही फीस आहे ती त्या ठिकाणी 200, चॉईस फिलिंगसाठी 200 फीस प्लस 100 रुपये त्या ठिकाणी तुमच्या कशासाठी असणार आहे, कन्सल्टन्सी फीस असणार आहे. तर असे 500 रुपये तुम्हाला पे करायचे आहे. 200 रुपये प्रेफरन्स फीस आहे, त्याच्यानंतर 200 रुपये चॉईस फिलिंगची फीस आहे आणि 100 रुपये कन्सल्टन्सी फीस. तर ही कंपल्सरी आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आमच्याकडून जरी choice filling करत असेल तर आमचं ते कर्तव्य आहे की तुमच्याकडून त्या ठिकाणी चुका होऊ नये. कारण बरेचसे विद्यार्थी आहेत पहिल्या राऊंडमुळं त्यांना चौथ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी 100% अडचण येते. तर आमची एकच इच्छा आहे तुमच्याकडून अडचण म्हणजे भविष्यामध्ये काही राऊंडमध्ये पार्टिसिपेट करण्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ नये. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे choice filling करायची असेल अशा विद्यार्थ्यांनी 500 फक्त 500 रुपये एवढे पे करायचे आहे. तर ते कोणत्या नंबरवर करायचे, काय करायचे ते डिटेल माहिती तुम्हाला सांगण्यात येईल. तुम्हाला जो काही कॉल आहे हा त्या ठिकाणी 7744922280 या नंबरवर कॉल करायचा आहे आणि हे सर शिंदे सर तुमची त्या ठिकाणी choice filling करून देतील. सिनियर काउन्सिलर ते आमचे टीमचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आम्हाला choice filling करायचं असं त्या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यानंतर आता choice filling करताना विद्यार्थ्याकडून काय चूक होते, तर बरेचसे काही असे विद्यार्थी आहेत ते कट ऑफनुसार choice filling करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, एक त्या ठिकाणी लक्षात घ्या की CET सेलवर जो काही फर्स्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कॉलेजचा आणि जो काही लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे ही माहिती त्या ठिकाणी CET सेलवर तुम्ही बघितलीच असेल, तो PDF बघितला असेल. पण विद्यार्थी मित्रांनो, काही कॉलेजेसचा जसं की आर ए पोदार आयुर्वेद कॉलेज आहे, बऱ्याचशा कॅटेगरीचा या कॉलेजचा कट ऑफ खूपच कमी गेलेला आहे अदर कॉलेजच्या तुलनेमध्ये. याचं रिझन असं आहे की विद्यार्थी मित्रांनो, जे काही आर ए पोदार असेल, टिळक आयुर्वेद महाविद्यालय हे महाराष्ट्र राज्यातील टॉपचे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड महाराष्ट्र राज्यातील कॉलेज आहे. आता होतं काय की या कॉलेजेसचे विद्यार्थी शेवटच्या ज्यावेळेस BMSचा चौथा असेल किंवा पाचवा राऊंड चालू असतो यावेळेस हे विद्यार्थी त्या ठिकाणी MBBS कडे अपग्रेड होतात आणि किंवा मग रिपीटकडे जातात. तर त्यामुळं कुठंतरी या कॉलेजचे सीट व्हॅकंट होतात आणि त्यामुळं या कॉलेजचा कट ऑफ त्या ठिकाणी कुठंतरी कमी होतो, राऊंडच्या रूल्समुळे त्या ठिकाणी कमी होतो. आता डिटेल माहिती आपण ग्रुपवर त्या ठिकाणी सांगितलेलीच आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा सांगणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफनुसार choice filling जर करत गेलं तर आर ए पोदार जे की महाराष्ट्रातलं नंबर 1चं गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्याची रँकिंग जर आपण बघितली तर ती कुठं 20 किंवा 25 नंबरपर्यंत येऊ शकते. म्हणजे याचा अर्थ असा आहे का आर ए पोदार त्या ठिकाणी 25 किंवा 30 नंबरला टाकण्या जोगं कॉलेज आहे किंवा त्या योग्यतेचं ते कॉलेज आहे असं नाही आहे. आर ए पोदार महाराष्ट्रातील नंबर 1चं कॉलेज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सांगणं आहे, जर तुम्हाला कट ऑफनुसार choice filling करायची असेल तर मागच्या वर्षीचा राऊंड 3चा कट ऑफ बघा प्रत्येक कॉलेजचा आणि त्यानुसार choice filling केली तर ते योग्य ठरू शकतं. परंतु लास्ट राऊंडचा कट ऑफ बघून choice filling करणं हे कुठेतरी चुकीचं आहे. त्याच्यानंतर BMS साठी कॅटेगरीनुसार choice filling नको. आता बरेचसे काही विद्यार्थी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न आहे, समजा एखादं कॉलेज जर ओपन कॅटेगरीसाठी चांगला आहे म्हणजे ते OBC साठी चांगलं नाही असं आहे का, किंवा SC साठी चांगलं आहे तर ते ST साठी चांगलं नाही असं आहे का? असं काही नाही आहे. एखादं कॉलेज चांगलं आहे तर ते सर्वांसाठी चांगलंच असणार आहे. त्यामुळे कॅटेगरीनुसार choice filling करू नका. Top to bottom choice filling करा, टॉप टू लो कॉलेजेस त्या ठिकाणी टाका, चांगले कॉलेज वर टाका. जे नवीन कॉलेजेस आहे किंवा जे चांगले कॉलेजेस नाही आहेत असे कॉलेज किंवा जे खेडेगावामध्ये कॉलेजेस आहे ज्या ठिकाणी पायाभूत सुविधाचा अभाव आहे असे कॉलेज त्या ठिकाणी शेवटला टाका. तर विद्यार्थी मित्रांनो, असं बरेच त्या ठिकाणी मला कॉल येत आहेत, सर मला कट ऑफनुसार choice filling करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्लीज असं करू नका. त्याचबरोबर कॅटेगरीनुसार choice filling करायची आहे असं सुद्धा करू नका. टॉप टू बॉटम त्या ठिकाणी कॉलेज टाका, टॉप टू लो त्या ठिकाणी choice filling विद्यार्थ्यांनी करायची आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडून BMS साठीची प्रेफरन्स लिस्ट हवी असेल असे विद्यार्थ्यांना 500 रुपये एवढी पेमेंट त्या ठिकाणी करायची आहे. BMS preference लिस्टसाठी तुम्हाला त्या ठिकाणी 500 मध्ये ही लिस्ट भेटून जाईल. त्यामध्ये कॉलेज कोड असेल, कॉलेजचं नाव, कॉलेजचं जिल्हा, कॉलेजचं जिल्ह्यापासूनचं किती अंतर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी कॉलेजची ओपन कॅटेगरीसाठी ट्युशन फी किती आहे. कारण महाराष्ट्र राज्यातील बहुतेक कॉलेजेस, खूप सारे कॉलेजेस असे आहेत जे ओपन कॅटेगरीची फीस सर्व रिझर्व्ह कॅटेगरीकडून सुद्धा त्या ठिकाणी आकारतात. त्यामुळे ओपन कॅटेगरीची फीस त्या ठिकाणी दिलेली आहे. जिल्ह्यापासून अंतर, अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी प्रेफरन्समध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जर लिस्ट पाहिजे असेल त्यासाठी 500 फीस आहे.
आणि जर आमच्याकडूनच choice filling करून घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा 500 फीस आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक राऊंडला 500 त्या ठिकाणी पे करायचे आहे. याचबरोबर या फीसमध्ये तुम्हाला choice filling आमच्याकडूनच करून दिले जाईल. त्याचबरोबर जर विद्यार्थ्याला त्या ठिकाणी काही अडचण असेल तर त्यांचे जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं निराकरण सुद्धा आमच्याकडूनच केलं जाईल, कारण ते आमचं कर्तव्य आहे. कारण विद्यार्थ्याकडून काही भविष्यामध्ये चूक होऊ नये किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या राऊंडमध्ये त्याला पार्टिसिपेट करता आलं पाहिजे, जेणेकरून बेटर कॉलेज त्या ठिकाणी त्याला भेटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ठरवायचं आहे की आमच्याकडे choice filling करायचे आहे की BAMS preference list हवी असेल त्यासाठी 500 फीस आहे. ओके, आणि जर आमच्याकडून choice filling करून घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा 500 फीस आहे. ओके, तर तुम्हाला संपर्क कसा करायचा आहे तर 7744922280 या नंबरवर संपर्क करायचा आहे. जर हा नंबर लागत नसेल तर हे अल्टरनेट नंबर त्या ठिकाणी आहे, या नंबरवर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी संपर्क केला तरी चालेल. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.